कॉन्स्टिट्युएन्सीचा असा पाच कॉन्स्टिट्युएन्सीच्या निवडणूक होणार आहे आणि त्याच्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहे मान्य विभाग वाढलेला असून एकूण मतदार आता आहे सात हजार चारशे साठ. एकोणतीस डिसेंबरपासून निवडणूक प्रक्रिया संपेपर्यंत. नमस्कार, मी विनय गौडा जी सी, जिल्हाधिकारी chandrapur. नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघ महाराष्ट्र विधान परिषद निवडणूक दोन हजार बावीस तेवीस निवडणूक आयोग नवी दिल्ली यांनी काल एकोणतीस रोजी जाहीर केलेला आहे. या अनुषंगानं पूर्ण आपला chandrapur जिल्हा नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघ महाराष्ट्र विधानसभामध्ये येतात आणि त्याच्या काय कार्यक्रम आहे ते पूर्ण वेळापत्रक दिलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने नामनिर्देशन स्वीकारण्याचा दिनांक पाच जानेवारीपासून बारा जानेवारी असेल आणि मतदानाचा दिनांक तीस जानेवारी दोन हजार तेवीस असेल आणि मतमोजणी दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस असेल. आणि आपला जिल्ह्यामध्ये या निवडणुकीसाठी एकूण सात हजार चारशे साठ मतदार आहे. त्याच्यामध्ये चार हजार आठशे चौपन्न पुरुष आहे आणि दोन हजार सहाशे सहा महिला आहे. आणि आपल्याकडे या निवडणुकीच्या निमित्ताने कालपासून पूर्ण जिल्ह्यामध्ये आचारसंहिता लागू झालेला आहे. मी सर्वांना विनंती करतो की आचारसंहिता सर्वांनी पाळावे आणि पूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेने आणि सौहार्दतेने पूर्ण करण्याचं मी सर्वांना आवाहन करतो.